महाशिवरात्री जवळ आलेली आहे. सुगीचे दिवस आता ऊन उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे. खरीपाला उन्हाची गरज असते. भुईमुग पेरणी असू द्या, आता ऊसाच्या लागवडी बंद झाल्या. शेतकरी हा रानात काढणीसाठी ज्वारीचं खरीप असू द्या, गव्हाचं खरीप असू द्या,
विशाल नाना तुम्ही खाली या.
हातात गोपन घेणं, रानात जाऊन पाखरापासून धान्याचं रक्षण करणं, बैलाच्या मागं गीत गाणं, टिपणी चालवणं हा शेतकऱ्याचा दिनक्रम असतो. आता यंत्रणा सामुग्री ही बदलायला लागली. ट्रॅक्टर आले, बारके आले, कोबोट आले, 4 फुटी सऱ्या सुरू झाल्या ऊसामध्ये, 6 फुटी सुरू झाले, ठिबक सिंचन आलं.
धम्मदीप कांबळे 55 किलो माती विभागात ग्रीको रोमन प्रकारात प्रथम आलेला आहे, त्याचा सन्मान होणार आहे. मिडल नानासाहेब वाणी, मिडल ट्रॉफी, प्रथम क्रमांकाची ट्रॉफी मिडल. हो चेअरमन माऊली इकडे या.
ओ दोनों बच गयो, दोनों बच गयो. 4-4 सम समान मुकाबला, कटे की टक्कर. ग्रीको रोमन आहे ज्ञानेश्वर हरवले विरुद्ध हनुमंत थोरबोले. यानंतर लागणारी कुस्ती तयार. आखाड्याच्या कडे येऊन थांबा. शिवाजी पडघान विरुद्ध पैलवान धनराज पवार. फोटोग्राफर बापू बरकले, महेश बरकले या बंधूतलं कोण असेल तर या. दोन्ही एकच आहेत का? हे प्रभो, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे, ये मेरे ऊपर क्या हो रहा है? ये नाव उर्फ लगाने के लिए मेरे को बता देना चाहिए.
ज्याचं सुवर्ण पदक बसलंय आणि द्वितीय क्रमांक बसलाय त्यांनी इकडे या.
आप एक नाम के लिए दो भाई भाई में बोला.
बक्षीस समारंभ चालू आहे.
बक्षीस समारंभ सर्टिफिकेट वरिष्ठ उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ बाळूभाऊ पडघान यांच्या शुभहस्ते जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष सन्मान्य विशालना देवकर, नवनाथ अप्पा, माऊली गोडगे ही टीम आखाड्यामध्ये या नव्या नेतृत्वाला प्रोत्साहन देत आहेत. सन्माननीय नाना वाणी युवा नेते हे कौतुक आणि कसब तरुणाईचा आयडॉल सन्माननीय अरविंद बाप्पा रगडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं. नवनाथ सावंत योग गुरु.
तुम्हाला ती आणू द्या.
ते झालं. हा पुकारा, मी नाव सांग.
55 किलो वाल्या जे सुवर्ण पदक घेतलंय त्याने इकडे याचा ट्रॅक सूट राहिलाय त्याचा.
काही वेळामध्ये विधान परिषदेचे लोकप्रिय आमदार.
70 किलो वजन गट दत्तात्रय जानकर प्रथम क्रमांक आणि शंभूराज माळी द्वितीय क्रमांक, दोघांनी हजर राहायचे बक्षीस घ्यायला.
संभाजी महाराज.
सेकंडला बी आहे का?
ट्रॉफी आहे.
मंगेश दादा.
55 किलो आणि 60 किलो आलेल्या सेकंडला पण ट्रॉफी आहे, त्यांनी घेऊन जावा.
हॅलो. 63 kilo Karan Chavan first. Greco Roman.